नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. <clears throat> राष्ट्रीय स्वयंसेवक संघ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला आज शंभर वर्षे पूर्ण होत आहेत. शंभर वर्षापूर्वी हेडगेवारांनी नागपुरात संघाची स्थापना केली. त्या संघाचा आज वट वटवृक्ष झाला आहे. संघ आणि संघाचा परिवार आज सत्तेत आहे देशात आणि महाराष्ट्रात सुद्धा. तर संघाचा हा शंभरावा शताब्दी उत्सव देशात धूमधामपणे साजरा होणार होत असेल तर नवल नाही. आज संघाने आपला शताब्दी उत्सव नागपुरात सकाळी साजरा केला. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद याला उपस्थित होते. सरसंघचालक मोहन भागवत यांनी महत्वाचं भाषण केलं. नागपुरात तर हा कार्यक्रम झालाच, परंतु येत्या पाच ऑक्टोबरला अमरावतीमध्ये संघाने असाच एक कार्यक्रम ठेवला आहे. म्हणजे अमरावतीला विजयादशमी सोहळा पाच ऑक्टोबरला ठेवला आहे अमरावतीला. आणि अमरावतीच्या कार्यक्रमाचं निमंत्रण देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या मातोश्री म्हणजे कमल गवई यांना देण्यात आलं होतं. म्हणजे कमल गवई पाच ऑक्टोबरच्या अमरावतीच्या संघाच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या. पत्रिका छापण्यात आल्या, ते वाटण्यात आल्या आणि एकच हलकल्लोळ माजला, खळबळ. म्हणजे उलटसुलट बातम्या आल्या. आज सुरुवातीला आलं की जाणार, नंतर नाही जाणार, नंतर पुन्हा पत्र आलं की राजेंद्र गवई काही म्हणाले की पुन्हा जात जातायत वगैरे वगैरे, असं उलट सुलट आलं. म्हणजे शेवटी कमलताई गवई यांनीच आज एक लेखी खुलासा केला आहे. त्यात त्यांनी म्हटलंय की मी जाणार नाही, संघाच्या कार्यक्रमाला कमल गवई जाणार नाहीत. स्वतः खुद्द कमल गवई यांनीच एक पत्रक काढून हे स्पष्ट केलं आहे. कार्यक्रमाला जाणार की न जाणार याच्यावर पहिल्यांदाच प्रथमच कमलताईंनी हे अधिकृत भाष्य केलेलं आहे. प्रथमच भाष्य आहे. कमलताई म्हणतात की मी आज चौऱ्याऐंशी वर्षांची आहे, एटी फोर, प्रकृती माझी बरी नाही, डॉक्टरांच्या सल्ल्याने मी उपचार घेत आहे, त्यामुळे आपण कार्यक्रम अमरावतीच्या कार्यक्रमाला जाणार नाही संघाच्या, असं कमलताईंनी पत्र काढून एक स्पष्ट केलेलं आहे.
कमलताई म्हणतात त्या पत्रामध्ये की पाच पाच तारखेच्या कार्यक्रमासाठी तारीख घ्यायला माझ्या ओळखीतले काही लोक आले होते, त्यातून मग ते झालं सर्व ते. पण मी कार्यक्रमाला जाणार ही बातमी प्रसिद्ध झाल्यावर अनेकांनी माझ्यावर दोषारोपण केलं, टीका केली. माझ्यावरच नव्हे तर स्मृतिशेष दादासाहेब गवई यांच्यावरही दोषारोपण केलं. मी त्या मंचावर गेली असती तर आंबेडकरी विचारच मांडले असते. कमल गवई म्हणतात की मी त्या कार्यक्रमाला गेले असते, मी काय बोलले असते तिथे संघाच्या कार्यक्रमात, आंबेडकरी विचारच बोलले असते, विपश्यनाच मांडली असती. तरीही ज्या पद्धतीने वस्तुस्थितीला धरून नसलेली टीका झाली, म्हणजे ज्या पद्धतीने विरोधकांनी याच्यावर टीका केली की मग कमलताई कशा जात आहेत, ते आंबेडकरी आहेत वगैरे वगैरे, त्यामुळे कमलताई दुःखी झाल्यात, व्यथित झाल्यात. आणि व्यथित होऊन त्यांनी एक हे पत्रक काढलेलं आहे. पत्रकामध्ये स्पष्ट केलं आहे की मी तिथे गेले असते तरी आंबेडकरी विचारच मांडले असते, कारण आम्ही मूळ आंबेडकरीच आहोत असं त्या म्हणतात. त्या म्हणतात की माझं जीवन हे आंबेडकरी चळवळीला वाहून घेतलेलं आहे, परंतु या एका कार्यक्रमामुळे ते कलंकित करण्याचा प्रयत्न होत आहे. कमलताई म्हणतात की मग मी आंबेडकरी आहे, परंतु हा एक कार्यक्रम घेतला म्हणून सारे माझ्यावर टीका करतायत की तुम्ही संघाच्या कार्यक्रमाला जातात, त्यामुळे मी व्यथित झाली आहे. या एका कार्यक्रमामुळे माझा म्हणजे ते आंबेडकरी असताना एका कार्यक्रमामुळे सर्व ते कल कलंकित मला कलंकित करण्याचा प्रयत्न होत आहे, त्यामुळे मी दुःखी झाली असं खुद्द कमलताई कबूल करतात. आणि त्या भावनेतून कमलताईंनी आपला संघवाल्यांना आपला नकार कळव कळवला आहे. आता हे होणारच होतं शेवटी. पाच तारखेचा कार्यक्रम मी दोन तारखेला नागपूरला आज झाला, पाच तारखेचा आहे तो, तो रद्द होणारच होता. हे कोणाच्या डोक्यातून निघालंय <clears throat> की अमरावतीच्या कार्यक्रमाला कमलताईंना बोलवायचं. साधारणतः आयोजक आपल्या विचाराचे लोक बोलावतात.
परंतु इथे थेट कमलताईंना आमंत्रित केलं प्रमुख पाहुण्या म्हणून, त्यामुळे आता त्याचे रिॲक्शन उमटणं साहजिक होतं आणि तशी ती उमटली. आंबेडकरी समाज हा अतिशय सेन्सिटिव्ह आहे, संवेदनशील आहे. तो हे असलं संघ ही वैचारिक तंटा व्हायला सुरुवात झाली होती, ते समाजाने सहन नसतं केलं, त्याचीच रिॲक्शन झाली. आता संघाच्या स्थापनेला शंभर वर्षे पूर्ण होत आहेत, त्यामुळे संघवाल्यांचा उत्साह समजू शकतो. त्या उत्साहातून हे कमलताईंना बोलावण्याचं धाडस झालं असावं, परंतु ते अंगावर उलटलं आहे. ते नागपुरातही असे प्रयत्न झाले, नागपुरातही काँग्रेसवाल्यांना बोलवण्याचा प्रयत्न संघवाल्यांनी केला आणि अमरावतीत झाला, पण कोणी संघवाला कोणी काँग्रेसवाला तिकडे फिरकला नाही आणि फिरकणारे नाही, कारण ते ही विचाराची लढाई आहे, वैचारिक लढाई आहे. आणि वैचारिक लढ्या लढायामध्ये असं होत नसते. संघवाल्यांना जेवढं कळ लवकर कळेल तेवढं चांगलं, फजिती होणार नाही. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.